नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो, तुमच्यासाठी एक मोठी अपडेट आलेली आहे. आता ST बसने प्रवास करण्यासाठी तुम्हाला लागणार स्मार्ट कार्ड. हे कार्ड काढा आणि STचा प्रवास मोफत घ्या, तेव्हाच तुम्हाला मिळेल याचा लाभ. काय असणार मित्रांनो, चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपण 2024 मध्ये आज आपण बघणार आहोत की मोफत ST प्रवासासाठी लागणाऱ्या काही गोष्टी यांची संपूर्ण माहिती बघणार आहोत. आपल्याला कशा प्रकारे ST प्रवास सवलत भेटणार व चांगला प्रवास कसा होईल त्याबद्दल आज आपण बघूया. मित्रांनो, राज्यमार्ग परिवहन महामंडळाच्या ST बसमध्ये प्रवाशांना तिकीट भरण्याचा पर्याय आता QR code वापरून कंपनीने प्रवाशांना त्यांच्या तिकिटाचे पैसे भरणे सोपे केले आहे. त्याचप्रमाणे परिणामी सुट्टीतील वेतनावरील वाद संपुष्टात आणले, जे कंपनी आणि प्रवास दोघांसाठी चांगली गोष्ट आहे. कारण मित्रांनो, तुम्ही सर्वीकडे बघतच आहे, आता नवनवीन डिजिटल प्रणाली चालू झाली आहे. तसं ST महामंडळामध्ये ही डिजिटल प्रणाली चालू झाली असून यामध्ये अनेक लोकांना फायदा होणार आहे. जसे की कोणाकडे पैसे नसले तर आजकाल सर्वजण ऑनलाईन पैसे ठेवतात, त्यामुळे त्यांना हा लाभ मिळणार आहे. त्याबद्दल पण आपण आज बघूया. मित्रांनो, याचा फायदा प्रवाशांना खूप मोठा होणार आहे. तसेच सरकारने अशा सुविधा आता चालू केल्या आहेत की पुणे विभागातील प्रत्येक आगारातून सुटणाऱ्या ST बसमध्ये हे साहित्य उपलब्ध राहणार आहे. आजकाल प्रत्येकाकडे स्मार्टफोन आहेच आणि मॉल्स आणि चहाच्या दुकानावर सर्व ऑनलाईन पेमेंट करतातच. कॅशलेस व्यवहारांना प्रोत्साहन दिले असले तरी ST ticket रोखण्याची खरेदी करता येत होती. त्यामुळे वाहकांनी आणि ग्राहक यांच्या सुट्या पैशावर मतभेद सुरू होत असतात. याला घालण्यासाठी STने पहिल्या टप्प्यात QR code ticket सुविधा उपलब्ध केलेली आहे. मित्रांनो, ST महामंडळात पुढील टप्प्यात प्रवासी डेबिट आणि क्रेडिट कार्ड वापरून हे तिकिटे खरेदी करू शकतात. त्यामुळे प्रवाशांना रोख रक्कम आणायची गरज नाही. या व्यतिरिक्त हा उपक्रम ग्राहकांना खूप मोठा हाताने आणि त्यांच्या रोख रक्कमेपासून मुक्त करतील. ही सेवा सुरू करण्याची सूचना सर्व विभागांना पालिकेकडून मिळालेली आहे. मित्रांनो, तुम्ही स्मार्ट कार्ड काढल्यास तुम्ही त्यावरून तिकिटे बुक करू शकता आणि तुम्हाला त्याचा फायदा खूप मोठा होणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही हे कार्ड काढण्यासाठी तुम्हाला ST महामंडळाला भेट द्यावी लागेल आणि तुम्हाला स्मार्ट कार्ड काढणे हे अनिवार्य आहे. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर हे स्मार्ट कार्ड काढून घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.